नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका, महिला बालविकास भरती तसेच समाज कल्याण या सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे TCS PYQ अभ्यासत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, अंगावर काटा येणे या वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. तर अंगावर काटा येणे म्हणजे काय असणार आहे? योग्य उपयोग याचा, समोर 10 फूट साप पाहताच रोहनच्या अंगावर काटा आला, म्हणजे त्याला खूप भीती वाटली, अंगावर काटा आला. दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही ऑप्शन पाहिलात तर गुलाबाचे सुंदर पाहून फूल पाहताच विशाखाच्या अंगावर काटा उभा टाकणार आहे का? नाही, तर तिला अतिशय आनंद होईल किंवा ती आश्चर्यचकित होईल. भारताने विश्वकप जिंकताच धोनीच्या अंगावर काटा आला, त्याला आनंद होणार आहे, हर्ष होणार आहे. या ठिकाणी प्रेमळपरीच्या सहवासात प्राचीच्या अंगावर काटा येतो. हे तिन्ही जी विधाने आहेत त्या ठिकाणी योग्य उपयोग करण्यात आलेला नाही. तर 4 नंबरचा ऑप्शन हे आपल्या योग्य प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा आणि वाक्यप्रचार आहे दातकिळी बसणे. तर आपण याचा दैनंदिन जीवनामध्ये वापर करत असतो. दातकिळी म्हणजे काय? बोलती बंद होणे. समजा काही लोकांचे किंवा तुमचं कोणासोबत जरी भांडण झालं असेल आणि समोरचा जर बोलत नसेल तर तुम्ही त्याला म्हणत असतो की तुझी काय दातकिळी बसली का, म्हणजे त्याचं बोलणं काय झालेलं आहे, बंद झालेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ही पंक्ती कोणी रचली आहे? तर ती संत तुकाराम यांनी रचलेली आहे. संत एकनाथ यांची भारुडे प्रसिद्ध आहेत, हे देखील लक्षात ठेवा. यानंतर अष्टपैलू म्हणजे काय? तर अष्टपैलू म्हणजेच काय? सर्व गुण संपन्न असणारा, त्यालाच आपण काय म्हणतो? अष्टपैलू असं म्हणतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील म्हण पूर्ण करा. गरज सरो आणि डॅश डॅश दिलेला आहे, तर गरज सरो आणि वैद्य मरो. यानंतर खालील विरुद्ध अर्थाच्या शब्दजोड्या दिलेल्या आहेत, त्यातील कोणती जोडी चुकीची आहे? सुखदुःख बरोबर आहे, ऊन सावली, न्याय अन्याय, आत आणि खोल येणार आहे का? तर आतच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? बाहेर असणार आहे. म्हणजे हीच जोडी काय आहे? चुकीची जोडी आहे. प्रश्न काय विचारलेला आहे शेवटपर्यंत वाचत चला. यानंतर पुढील प्रश्न आहे, अव्ययीभाव समासात डॅश डॅश पद मुख्य असते. लक्षात ठेवा, TCS जर तुम्ही TCSचे पेपर देत असाल तर त्याच्यामध्ये प्रयोग, समास, अलंकार हे तीन घटक अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. तर अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते, दुसरे पद हे तत्पुरुष समासात असते, तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे असतात, तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो. अशा प्रकारे हे चार समासाचे प्रकार पडतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, ढोंगी या शब्दाचे दोन अर्थ सांगा. तर दांभिक आणि भोंदू हे ढोंगी या शब्दाचे दोन अर्थ आहेत. यानंतर खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक कोण आहेत? तर या ठिकाणी लक्षात घ्या, ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो मराठी साहित्यिकातील 4 जणांना मिळालेला आहे. यापैकी पहिले आहेत वि स खांडेकर. वि स खांडेकर यांच्या ययाती कादंबरीला 1974 साली मिळालेला आहे. त्यानंतर वि वा शिरवाडकर, वि वा शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन म्हणून साजरी करतो, त्यांच्या विशाखा या कादंबरीला 1987 साली, तर विंदा करंदीकर यांच्या अष्टदर्शने आणि भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ 2014 साली मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खाली अलंकारिक शब्द व त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. कर्णाचा अवतार म्हणजे उदार मनुष्य, देव माणूस, चांगला सज्जन, अकलेचा कांदा, मूर्ख चुकीचा विचारलेला आहे. कुंभकर्ण अत्यंत पराक्रमी येणार आहे का? नाही. कुंभकर्ण म्हणजेच काय? झोपाळू व्यक्ती असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दगट वापरून अचूक वाक्यरचना तयार करा म्हटलेला आहे. विसराळूपणा हा एक पैलू आहे मानवी स्वभावाचा, तर विसराळूपणा हा मानवी स्वभावाचा एक पैलू आहे. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून वाक्य तयार करा. भर पाऊस फुटपाथवरील त्या लोक हाल होत असलेले बघून मला आनंद होणार नाही. तर काय येणार आहे? भर पावसात फुटपाथवरील त्या लोकांचे हाल होत असलेले बघून मला आनंद होणार नाही. पाऊसचं काय झालं? पावसात लोक या ठिकाणी आपण काय वापरलं? लोकांचे. यानंतर असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ या म्हणीचा अर्थ ओळखा. तर दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो असा या म्हणीचा अर्थ आहे. यानंतर शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभतो अधोरेखित शब्दाचा समास कोणता? तर पंकज म्हणजे काय? चिखलात उगवणारा, ज्याला आपण कमळ म्हणतो. उपपद तत्पुरुष समास हे याचं उदाहरण असणार आहे. द्विगु समासामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते, लक्षात घ्या. समाहार द्वंद्व समासामध्ये वेणी, फणी, केर कचरा असे शब्द येतात. तर अलुक तत्पुरुष समासामध्ये कर्मणी प्रयोगातील जे वाक्य असतात ते येतात. तोंडी लावणे. यानंतर खालीलपैकी कोणती म्हण चूक आहे म्हटलेलं आहे, काय विचारलेलं आहे ते लक्ष द्या. राजाला दिवाळी काय माहीत, विंचवाचे विराड पाठीवर, नदी राखी तो पाणी चाखी, थेंबे थेंबे तळे साचे. तर या ठिकाणी ही म्हण चुकीची आहे. नदी राखी तो पाणी चाखी. योग्य म्हण कोणती असणार आहे? तळे राखील तो पाणी चाखील. यानंतर समानार्थी शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. या ठिकाणी वात, अनिल, समीरण आणि शैल हे शब्द दिलेले आहेत. तर यापैकी गटात न बसणारा शब्द कोणता असणार आहे? शैल असणार आहे. शैल या शब्दाचे समानार्थी शब्द असणार आहेत अचल, नग, गिरी, अद्री, पर्वत. पर्वत किंवा शैल या दोन्ही शब्दांचे समानार्थी शब्द हे आहेत अचल, नग, गिरी, अद्री आणि पर्वत. वात, अनिल, समीरण हे वारा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. अनल लक्षात ठेवा, अनल म्हणजे अग्नी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे, तर अनिल हा वारा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. यानंतर पुढील प्रश्न, नदिष्ट ही कादंबरी कोणाची आहे? तर नदिष्ट ही कादंबरी आहे मनोज बोरगावकर यांची. तर रंगनाथ पठारे यांची ताम्रपट हे लक्षात घ्या. तर राजन गवस जे 1 नंबरचं ऑप्शन आहे त्यांचे चौंडक, भंडारभोग, धिंगाणा, तणकट, बबळीचा, हे लक्षात घ्या. यानंतर पुढील प्रश्न आहे, मनमुराद या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? तर मनमुरादचा काय येणार आहे? मनसोक्त येणार आहे. यानंतर अक्षयमध्ये एक गुण लपलेला आहे, अधोरेखित शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर गुणच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? अवगुण येणार आहे. बेईमानच्या विरुद्धार्थी काय येणार? इमानी येणार. निर्गुणच्या विरुद्धार्थी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. यानंतर पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? कुमुदची स्वभाव मला माहिती असेल, कुणाचेही चिंतू तुम्ही नका वाईट, वैचारिक निबंधात विचाराला महत्त्व असते, हेच काय असणार आहे? योग्य वाक्यरचना असणार आहे. तिने जेवण केले, प्रयोग ओळखा. जेवण करणारे कोण आहे? ती आहे. काय केलेलं आहे? जेवण केलेलं आहे. कोणता प्रयोग असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. यानंतर वाक्प्रचाराच्या जोड्या लावायच्या आहेत. कणिक तिंबणे, खूप मार देणे, पहिल्याचं हे 4 येणार आहे. कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? तिसऱ्या नाही, चौथ्या नाही, पहिल्या आणि दुसऱ्या आहे. खडे फोडणे, खडे फोडणे म्हणजेच काय या ठिकाणी येणार आहे? दोष देणे, म्हणजेच ऑप्शन नंबर 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चंग बांधणे, निश्चय करणे, कूच करणे म्हणजेच काय? वाटचाल करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही म्हटलेला आहे? मनोहर, रमणीय, सुरेख हे समानार्थी शब्द आहेत. तर कोमल हा कोवळा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. कोमल, कोवळा, नाजूक हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. नेहमी ताजे अन्न खावे, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ताज्याच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? शिळे येणार आहे. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे? जो जो की जे परमार्थ लाहो. तर पुराण कर्मणीमध्ये जो, जे असे शब्द वापरलेले जातात. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण हे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.